पिंपरी चिंचवड पोलिसांची मोठी कारवाई. आरोपींकडून तब्बल सात पिस्टल आणि पाच काडतुसे हस्तगत करण्यात पिंपरी चिंचवड पोलिसांना आले यश. खबरीमार्फत पिंपरी चिंचवड पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरामध्ये आरोपी पिस्टल आणि काडतुसे घेऊन येणार होता अशी माहिती पिंपरी पोलिसांना मिळाली. त्याप्रमाणे पोलिसांनी सापळा रचला असता एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्या आरोपीकडून पोलिसांनी दोन पिस्टल आणि काही काडतुसे त्याच्याकडून ताब्यात घेतली आहेत. त्याच्याकडे अधिकचा तपास केला असता एकूण पिस्टलची संख्या जवळपास सात झाली आणि काडतुसेही जवळपास पाच त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सात पिस्टल आणि पाच काडतुसे पिंपरी चिंचवड पोलिसांनी पकडल्या कारणाने यापुढे होणारी मोठी एखादी हानी देखील पोलिसांना टाळता आलेली आहे. नेमकं हे पिस्टल कुठून आणण्यात आले होते, हे पिस्टल अजून पुढे कोणाला पुरवण्यात येणार होते, याबाबतची अधिक माहिती मिळू शकलेली नाही. परंतु आताची आपण जी बातमी आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहे ती म्हणजे पिंपरी चिंचवड पोलिसांनी एका व्यक्तीकडून सात पिस्टल आणि पाच काडतुसे ताब्यात घेतलेली आहेत. ही आताची सर्वात मोठी बातमी आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. याबाबत आमचे ब्युरो चीफ समीर शेख यांनी अधिक माहिती जाणून घेतलेली आहे, पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पिंपरी चिंचवड पोलिसांना एक जे आहे महत्त्वाची सक्सेस जी आहे ती मिळालेली आहे. आपल्यासोबत आहेत कोपनर साहेब, जाणून घेऊया. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अवैध रीतीने जे अग्निशस्त्र आहेत, जे देशी पिस्टल आहे ते विक्री करण्यासाठी एक जण आला होता आणि त्या त्याबाबतची जी माहिती आहे ती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतले. जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण ए सी बी कोपनर साहेबांकडून. साहेब, काय आहे संपूर्ण प्रकरण?
लोकसभा चुनाव लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमारजी चोबे साहेब, तसेच आमचे अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंतजी परदेश साहेब, तसेच आमचे डी सी पी साहेब श्री संदीपजी डो डोईफोडे साहेब, तसेच डॉक्टर शिवाजीराव पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची अँटी आमची दरोडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक Shri Balkrishna Sawant, P S I Shri Gosavi आणि त्यांचे सहकारी हे ह्या जे साहेबांनी आमच्या आदेश दिलेत आणि मा या अवैध शस्त्राबाबत लक्ष ठेवण्याबाबत आदेश दिल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला एक गुन्हेगार हा आळंदी मरकळ या ठिकाणी येणार आहे आणि त्याच्याकडे पिस्टल असल्याची बातमी मिळाली. आमच्या पथकाने बाळकृष्ण सावंत आणि त्यांच्या पथकाने तिथं सापळा लावून सदरच्या आरोपीस ताब्यात घेतले. त्याचं नाव आहे सूर्यवंशी. त्या सूर्यवंशीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडून दोन पिस्टल आणि दोन काडतुसं जप्त करण्यात आमच्या पथकाला यश आलं. आम्ही तसंच त्याच्यात आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास दरोडाविरोधी पथकानेच केला. अधिक तपास करता पुढं त्यांना पुढं अशी बा माहिती मिळाली की भस्के नाम भस्के नावाचा एक इसम आहे, तो सध्या पारनेरच्या जेलमध्ये आहे आणि तो हे पिस्टल सप्लाय करतो, विक्री करतो शहरात. त्यानुसार आणि तसेच ह्या सूर्यवंशीने अजून दोन पिस्टल त्याच्याकडनं विकत घेतले होते, दोन पिस्टल आणि एक काडतूस हे त्यांनी बच्चे नावाच्या गुन्हेगाराकडे ठेवलेले होते. तर त्यानुसार बच्चेला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं दोन पिस्टल आणि एक काडतूस जप्त करण्यात आमच्या ह्या पथकाला बाळकृष्ण सावंताला यश आलं. पुढं अधिक तपास करता भस्केला आम्ही पारनेरच्या जेलमधून त्याचा ताबा घेतला आणि त्याच्याकडं अधिक चौकशी करता त्याच्याकडून सुद्धा आम्हाला दोन पिस्टल आणि एक काडतूस जप्त करण्यात आमच्या पथकाला यश आले. पुढं अधिक तपास करता पुढं भस्मेनी सांगितलं की एक पिस्टल मी राठोड नावाच्या व्यक्तीला विकलेला आहे. तर राठोडला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडनं पण एक पिस्टल आणि एक कारतूस आम्ही आमच्या पथकाने जप्त केलेला आहे. असे मिळून सात पिस्टल आणि पाच कारतुसं जप्त करण्यात आमच्या पथकाला यश आलेलं आहे. ह्याच्यापैकी दोन आरोपी भस्के आणि राठोड हे आमच्या ताब्यात आहेत. अजून पुढचं तपास आमचा माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली बाळकृष्ण सावंत हे पुढील तपास करत आहेत.
साहेब, ही माहिती सांगा की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे जे शस्त्र आहे हे अग्निशस्त्र यांनी कुठून प्राप्त केले होते आणि काय याचा पुढे कशासाठी उपयोग करणार होते आणि याची एकूण किंमत काय आहे?
ह्या अग्निशस्त्राची एकूण किंमत दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे. आणि आता आमचा पुढं काय हेतू होता ह्यांचा, हे अजून कुठून आणतायत ह्याबद्दल आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आमच्या पथकाचं.